आताची पिढी कशी आहे ती काम करता करता मोबाईल बघतात. कामामध्ये लक्ष कमी आहे आणि मोबाईलमध्ये लक्ष जास्त असतं. तशी त्यांची मुलं पण तशीच आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा, ही यांची मुलं कशी अभ्यास करता करता मोबाईल, बिचारी एक मुलगी अभ्यास करते आणि तिच्या बाजूला दुसरी मुलगी पण मोबाईल घेऊन बसते.
हा पप्पा तेच बसले माझ्या बाजूला.
हां.
ए खोटा रे, तू स्वतः बसली माझ्या बाजूला.
बघा मित्रांनो, ही आहे आपली आताची पिढी की मोबाईलमध्ये लक्ष
तू खोटा आहे. तू आहेस, तू आहेस. मग ती स्वतः बसली.
जास्त आहे आणि अभ्यासामध्ये लक्ष कमी आहे आणि भांडायला एक नंबर आहेत दोघे पण.
तुला बोलते. असे. मला बोलते.
बाई, हा काय प्रकार आहे बघा.
नाही, हा काय प्रकार?
हा.
तुझे बघ आधी काय प्रकार.
आता बघा, आता भांडायला लागले एकमेकांशी.
मला बोल. पप्पा मला कुठे बोलते माझ्या पप्पा.
ए, नीट बोलते अशी.
पप्पा.
बाई, हा काय प्रकार?
लकी तुमच्या खाली आहे, हा प्रकार आहे.
छोटा पिल्लू किती शांत आहे बघा, एकदम देवासारखा बसलाय.
नाही, टीव्ही बघ.
कोणाला शांत, मोबाईल नाही, काय नाही, फक्त भुंकत असते एका दिवसभर.
खोटं बोलते.
बघा. मित्रांनो, तुमच्याकडे पण ही परिस्थिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, आता सांगितल्यावरती 2 मिनिटासाठी बायकोने मोबाईल ठेवला आहे, पण मी जेव्हा जाईन तेव्हा लगेच मोबाईल घेईल ती.
घेतला.
हं? बघा.
भाजी कापते.
ऐकायचं अजिबात नाही माणसाने.
काय प्रकार? आणि एकदा भाजी.
हे बघा, अभ्यास करता करता टीव्ही बघतात.
टीव्ही पण.
टीव्ही बघतात, मोबाईल बघतात.
मी नाही.
जाऊ दे.
ती बघ काय बघ.
चला, thank you, धन्यवाद For watching.
म्याव, म्याव. म्याव, म्याव, म्याव. ते बघा.